लाडक्या बहिणींची आता कसून चौकशी केली जाणार आहे. जर या पाच वस्तूपैकी कुठलीही एक वस्तू जर आपल्या घरामध्ये आढळली तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येईल. ज्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये या पाच वस्तू आहेत आणि हे सर्व काम आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकांना देण्यात आलंय. अंगणवाडी का सेविका आता प्रत्येक घरोघरी जाऊन चेक करणार आणि जर या पाच वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू आपल्या घरामध्ये आढळली तर ऑनलाईन पद्धतीने त्या लाडक्या बहिणीला कायमचं योजनेमधून दूर केलं जाईल. अर्थमंत्री अजितदादा नेमकं काय म्हणाले?
चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती. चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याचे नियम.
आता सर्व लाडक्या बहिणींच्या घरामध्ये या पाच वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे. याची संपूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविकांना दिलेली आहे. त्याचे पूर्ण अधिकार त्यांना देण्यात आलेत. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना पूर्णपणे आदेश दिलेत, ज्या ज्या महिलांनी लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेतलेत त्या सर्व महिलांच्या घरोघरी जाऊन चेक करायचं आहे. त्यांना संपूर्ण जबाबदारी आणि अधिकार दिलेले आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली आणि महाराष्ट्रातील सर्व महिलांनी लवकरात लवकर हे अर्ज भरले. काही महिलांनी तर आपल्याला पैसे भेटतील की नाही या आशेने घाईगडबडीमध्ये फॉर्म भरले, पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत ते नियम लागू झालेले आहेत आणि त्या नियमाची पडताळणी आता प्रत्येक घरोघरी जाऊन होणार आहे आणि हे काम अंगणवाडी सेविकांना दिलेलं आहे. त्यामुळं कोणत्याही जिल्ह्यात आता कोणत्याही महिला शिल्लक राहणार नाही, त्यांची चौकशी होणारच. महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये हा सर्वे सुरू झाला आहे. या सर्वेच्या माध्यमातून या पाच वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू जर तुमच्या घरामध्ये आढळून आली तर तुमची चौकशी होणार. तुम्ही सरकारला खोटं सांगून पैसे कसं काय घेतले, त्यानंतर तातडीने ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज बाद केला जाणार. नेमकं कोणत्या त्या पाच वस्तू आहेत? या पाचपैकी एकही वस्तू जर तुमच्या घरामध्ये आढळली तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधून कायमचं बाहेर केलं जाईल. तर फटाफट आपण त्या पाच वस्तू नेमकं कोणत्या आहेत ते पाहून घेणार आहेत. अशा पद्धतीने चौकशी केली जाणार आहे आणि या चौकशीतून आपल्याला बाहेर कसं पडायचं याबद्दल आपण लगेच जाणून घेऊ. सर्वात पहिली चौकशी होणार, त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे चारचाकी वाहन. त्या चारचाकी वाहन तर प्रत्येक लाडक्या बहिणींना माहिती आहेत, परंतु पुढच्या चार वस्तू आहेत त्या खूप धक्कादायक आहेत. अंगणवाडी सेविकांना ते काम दिलेलं आहे. सर्वात प्रथम प्रत्येक लाडक्या बहिणीच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर त्यांना समजलं किंवा त्यांच्या लक्षात आलं, लगेचच जागच्या जागी तुमचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज रद्द करण्यात येणार आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविकांकडे लाडकी बहीण योजनेचं एक सॉफ्टवेअर दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे लॅपटॉप देखील असणार आहे. आधार कार्डनुसार जर एखाद्या व्यक्तीकडे चार चाकी वाहन असेल आणि त्यांनी खोटं सांगितलं असेल तरी देखील तो लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेत असेल तर लगेचच त्या लाडक्या बहिणीचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज रद्द करण्यात येईल. आता हे सर्व ऑफलाईन पद्धतीने काम होणार आहे. हे सर्व काम अंगणवाडी सेविकांना देण्यात आलंय, त्यामुळे प्रत्येक घरोघरी जाऊन चौकशी होणार. सर्वात पहिली चौकशी होणार ती चार चाकी वाहन, चार चाकी आहे की नाही तुमच्याकडं याची चौकशी होणार. दुसरी चौकशी याच्यापेक्षाही खूप अधिक महत्त्वाची आहे, ती म्हणजे दुसरी चौकशी काय असणार आहे याच्याकडे जर बारकाईने लक्ष द्या, ती म्हणजे तुमच्याकडे घरामध्ये किती प्रॉपर्टी आहे, तुमची प्रॉपर्टी एकूण किती आहे, तुमच्या नावावर किती जमीन आहे, तुमच्या नावावर किती प्लॉट आहेत, व्यतिरिक्त तुमच्या नावावरती किती शेती आहे, हे देखील सर्व ऑनलाईन पद्धतीने आता चेक केलं जाणार आहे. तर याच्यामध्ये थोडी जरी चूक लाडक्या बहिणीची आढळली तात्काळ ऑनलाईन पद्धतीने त्यांचा अर्ज रद्द करण्यात येईल. ज्यावेळेस महायुती सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली होती त्यावेळेस सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं ही योजना फक्त गरिबांसाठी आणि गरजू महिलांसाठी आहे. आता ज्या लाडक्या बहिणीने फॉर्म भरलाय आणि त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेत अशा महिलांच्या नावावर कोणतीही संपत्ती किंवा कोणतीही प्रॉपर्टी नसायला हवी. तर त्या महिलाच्या नावावरती घर असेल किंवा शेती असेल किंवा एखादी मोठी वस्तू असेल तर त्या महिलेचा अर्ज तात्काळ रद्द करण्यात येईल. तर जर दुसऱ्याच्या नावावरती असेल तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये महिलेच्या पतीच्या नावावरती किती जमीन आहे हे ऑनलाईन पद्धतीने देखील चेक केलं जाणार आहे. जर महिलेच्या पतीच्या नावावरती खूप मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी आहे आणि तरी देखील त्यांनी लाडक्या बहिणीचा फायदा घेतला असेल तर त्यांचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने लगेच रद्द करण्यात येईल. आता अंगणवाडी सेविकांना तिसरी जी चौकशी करण्यासाठी सांगितली आहे ती म्हणजे आपल्या घरात कोणी टॅक्स भरतंय का, म्हणजे ज्या महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतलाय त्यांच्या घरामधील कोणताही व्यक्ती टॅक्स भरतोय का, मग त्या ठिकाणी त्या महिलेचा पती असो किंवा त्यांचे वडील असो. ज्या ज्या महिलांनी खोटं बोलून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय त्या महिलांसाठी ही योजना आता कायमची बंद होणार. अशा बऱ्याचशा महिला आहेत, दोन दोन तीन तीन लोक कामाला जातात, त्यापैकी कोणताही व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये टॅक्स भरत असेल तर त्याची ऑनलाईन पद्धतीने आयकर विभागाकडून चौकशी केली जाणार. त्यावरून तुमच्या घरामध्ये मासिक उत्पन्न किती येतं हे राज्य सरकारला ऑनलाईन पद्धतीने समजणार. तर तिसऱ्या चौकशीमध्ये कोणी टॅक्स भरताना आढळलं तरी देखील लगेचच लाडक्या बहिणीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने रद्द करण्यात येईल. चौथी चौकशी ही फार महत्त्वाची आहे. ती चौकशी होणार लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये वार्षिक उत्पन्न किती आहे. आता बऱ्याचशा महिलांना हे माहिती आहे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेता येतो. पण बरेचसे असे कुटुंब आहेत, बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांनी सरकारची फसवणूक केली. त्यांच्या घरामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असून देखील त्यांनी लाडक्या बहिणीचा फायदा घेतलाय. आता हे सर्व अंगणवाडी सेविकांना तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड याद्वारे लगेचच माहिती पडणार आहे. आणि जर त्या चौकशीमध्ये त्यांना समजलं या लाडक्या बहिणीच्या कुटुंबामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न मिळतंय त्याच ठिकाणी लगेच त्या लाडक्या बहिणीचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज रद्द करण्यात येईल. महिलांकडे पिवळं किंवा केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिलांची चौकशी होणार नाही, कारण की त्या रेशन कार्डनुसार वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमीच असतं. जर आपल्याकडे व्हाईट कलरचं रेशन कार्ड असेल आणि आपण जाणून बुजून खोटं बोलून सरकारी लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतला असणार तर आपली कसून चौकशी केली जाणार आणि त्यामध्ये आपल्याला दंड देखील आकारण्यात येईल. पाचवी आणि महत्त्वाची चौकशी होणार ती म्हणजे आपल्या घरामध्ये किती महिला आहेत, त्या महिलांपैकी किती महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानुसार एका घरामधील दोन महिलांनाच लाडक्या बहिणीचा लाभ घेता येतो. बऱ्याचशा ठिकाणी असं देखील आढळून आलं आहे, एकाच घरातील तीन ते चार महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. जर असं घरामध्ये आढळलं तर त्यामधील दोनच महिला लाडक्या बहीण योजनेच्या पात्र राहतील आणि दोन महिला अपात्र करण्यात येतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे. मग अशामध्ये सर्व महिलांना विचार येतो, आपल्याकडे चार चाकी वाहन आहे, मग आपली लाडकी बहीण योजना बंद होणार का? तर त्यामध्ये जी चारचाकी गाडी आहे ती कोणत्या व्यक्तीच्या नावावर आहे हे महत्त्वाचं आहे. जर एखादी महिला लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेत असेल आणि तिच्या नावावरती चारचाकी वाहन असेल तर लगेचच त्या महिलेची लाडकी बहीण योजना रद्द करण्यात येईल. पण तेच चारचाकी वाहन दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर आहे, अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीला काही प्रॉब्लेम होणार नाही. आता पुण्यामधून एकवीस लाख महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला होता. त्यामध्ये वीस लाख महिलांना लाडक्या बहीण योजनेचे हप्ते देखील सुरू झाले. पण आता चौकशीमध्ये असं समोर आले, त्यामधील जवळपास पंच्याहत्तर हजार लाडक्या बहिणीकडं स्वतःच्या नावावरती चारचाकी वाहन आहे. त्या महिलांकडे चारचाकी वाहन असल्यामुळे अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे जाणार आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी सरकारने लॅपटॉप दिलेला आहे. त्या लॅपटॉपमध्ये सर्व लाडक्या बहिणींची नावं असणार आहे आणि याशिवाय ज्या लाडक्या बहिणीच्या नावावरती चारचाकी वाहन आहे त्याची देखील माहिती असणार आहे. ज्या घरात चारचाकी वाहन आहे त्या वाहनाची देखील चौकशी केली जाणार. हे वाहन नेमकं घरगुती कामासाठी वापरलं जातं की कोणत्याही व्यवसायासाठी वापरलं जातं आणि त्या कारची नंबर प्लेट पिवळ्या रंगाची आहे की पांढऱ्या रंगाची आहे. जर पिवळ्या रंगाची असेल तर ते कमर्शियल म्हणून वापरलं जातं आणि व्हाईट कलरची नंबर प्लेट असेल तर ती कार घरगुती कामासाठी वापरली जाते. आणि जर अशा गाड्या महिलांच्या घरामध्ये आढळल्या तर त्या महिलाची लाडकी बहीण योजना यापुढे रद्द करण्यात येईल. आता ज्या महिलांनी लाडक्या बहिणीच्या अगोदर फायदा घेतलाय, ज्यांना हप्ते मिळालेत, त्यांच्याकडे यापैकी कोणत्या वस्तू आढळल्या त्यांची योजना रद्द करण्यात आली, त्यांच्याकडून अगोदर दिलेले हप्ते वसूल करणार का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न अनेकांना वाटतो. हे सर्व सरकारच्या निर्णयावरती आधारित आहे. कोणत्या महिलांची चौकशी होणार, कोणत्या महिलाकडून लाडक्या बहिणीचे दिलेले पैसे पुन्हा घ्यायचे. जर खोटं बोलून लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेतले असते तर त्या ठिकाणी चौकशी देखील होईल आणि ते पैसे देखील पुन्हा रिटर्न घेतले जातील.